तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आज आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला आणि ह्या चालल्या आहे शाळेला. <laughs> यांना आम्ही नेणार नाही. बघा यांचा शाळेचा ड्रेस.
आम्हालाच यायचं नाहीये. आम्हालाच नाही यायचं.
यांनाच नाही यायचं. अय
हे तर थांबली ना मम्मा.
सगुना, यांना शाळेत जायचं असलं ना, आम्ही जर म्हणलं ना थांबा घरी, तर थांबत नाहीत.
तू म्हणले का थांब म्हणून?
कशाला थांब मग?
कशाला नाही? काय म्हणते ते?
मी कशाला काय म्हणू? हे बघा, हे माकड एक आमचं मोठं माकड, हे छोटं माकड आहे. आम्ही चाललो पुण्याला फिरायला.
संधी तुम्हाला तेच म्हणजे नको जाऊ आपण.
FC रोडला जाऊन ये.
थांब. नको जाऊ म्हणून आपण संधीच्या सोबत पुण्याला जाऊ.
नाही, काय याड लागले का काय? पाय पाय नाही जायचं पुण्याला. चल निघ शाळेत जा, उचल दप्तर. 20-20 रुपये, 20-20 रुपये दिले दोन्ही दावे.
पैसे द्या ना. रिक्षा भेटत नाही.
मेस भेटतात, साऱ्या गावाला रिक्षा भेटतात, तुम्हालाच घरात रिक्षा भेटत.
नाही भेटत आम्हाला, आम्ही चालत जातो गावपर्यंत.
मग जायचं काय नाही होत.
हा, चल सोडायचं नाही.
जाऊ नको शाळेत, बस घरात. जाऊ नका शाळेत, तिचं खातं खोलून या.
मला नाही खोलायचं खातं बितं काय, बस.
नाही खोलचं ना खोलू, माझं काय नाही. ते फॉर्म भरलेला आहे, फक्त नेऊन सबमिट करायचं आहे.
कर ना मग तू, कर ना मग, तुला काय प्रॉब्लेम आहे करायला?
तिथं साईन लागते सृष्टी तुझी.
जाता जाता.
तिथं साईन बिल लागलं काय करू मी?
साईन लागते तुझी. अगं तू कर. ती म्हणते
तुझ्या घाल.
बघ की मग मला शांत बघते, मला काय फडकं तरी दे एखादं.
कुठून देऊ फडकं तुला? तिथं आतमध्ये आहे.
तुला नाही दिसलं सॉक्स. ए काय येडी झाली तुला.
जा बेवफा जा, तू स्कूल को जा.
अरे थांब, मला फडकं घेऊ दे, घाण दिसते का?
तर पाय चालले का? Bye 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 म्हणलं, या नाही म्हणलं, जा निघ. जायचा कंटाळा आलाय शाळेत आज तिला. Bye bye.
गाडी. पावभाजी घेतली पण काय एवढी चवच नाही. पुणे नुसतं म्हणायला पुणे, पण काय व्यवस्थित. चांगली आहे का पावभाजी? चांगली आहे. ही आली आहे आता कॉफी. कॉफी कशी? चांगली का? सांडली निम्मी खाली. छान आहे.